लाडकी बहिण योजना लाडक्या ताईनो अत्यंत आनंदाची खुशखबर तुमच्यासाठी आली आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सातवा टप्पा, सातवा हप्ता तुम्हाला वाटपाला आता सुरुवात होणार आहे. मोठे आदेश या ठिकाणी जारी करण्यात आलेले आहेत. लाडक्या ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की कोणत्या ताईला या ठिकाणी पैसे भेटणार आहेत, कोणत्या ताईंना पैसे भेटणार नाहीयेत, सगळ्या गोष्टी सांगणार आहे आणि पैसे कधीपासून वाटप सुरुवात होणार आहे त्या देखील गोष्टी सांगणार आहे. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात त्याच तुम्हाला मी सांगणार. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला जर कोणी नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, तुमची संक्रांत या ठिकाणी यावेळेस गोड होणार आहे, कारण तुम्हाला संक्रांतीच्या अगोदर या ठिकाणी लाडक्या बहिणींना सातवा हप्ता मिळणार आहे. मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. सकाळ न्यूज पेपरची बातमी तुमच्या समोर दाखवणार आहे. या ठिकाणी सातवा हप्ता कोणत्या कोणत्या ताईला सातवा हप्ता हवाय एकदा कमेंट बॉक्स मध्ये पटपट सांगायचंय. आणि या ठिकाणी न्यायालयाचे देखील या ठिकाणी आदेश आलेले आहेत, कोर्टाचे देखील आदेश आलेले आहेत. लवकरात लवकर पडताळणी करा आणि लाडक्या बहिणीची जी पडताळणी असणार आहे, जे नियम असणार आहेत त्याच्यानुसार लवकरात लवकर या ठिकाणी हप्ता जमा करा. अशा स्वरूपाचे या ठिकाणी न्यायालयाचे देखील आदेश आलेले आहेत. अत्यंत आनंदाची बातमी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला नवीन असताल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला सगळ्या गोष्टी मी आता दाखवणार आहे. ज्या ताईंना या ठिकाणी आतापर्यंत हप्ते जमा झाले आहेत त्यांनी एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की सातवा हप्ता या ठिकाणी तुम्हाला येणार आहे. ती बातमी देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. न्यूज पेपरची बातमी तुमच्या समोर मी दाखवणार आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, सुरुवातीला लक्षात घ्या, पहिला व दुसरा हप्ता 3000 रुपये आतापर्यंत अशा कोणत्या ताई आहेत का ज्यांना एक पण हप्ता भेटला नाही, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय. पहिले जे दोन हप्ते होते 3000 रुपये कुणा कुणाला भेटलेत एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. लक्षात घ्या, पहिले दोन हप्ते 3000 रुपये कुणाला भेटलेत, तिसरा जो हप्ता होता 1500 रुपये एक्स्ट्रा भेटले होते, म्हणजे जवळजवळ 4500 रुपये. तीन पहिले जे हप्ते होते 4500 रुपयाचे होते, ते कोणत्या कोणत्या ताईला भेटलेत एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पाचवा जो हप्ता होता, पाचवा हप्ता मोठा होता. लक्षात घ्या, पाचव्या हप्त्यामध्ये दिवाळीचा बोनस या ठिकाणी एकत्र भेटला होता. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्र भेटले होते. अशा स्वरूपाचे 7500 रुपये बऱ्याच ताईंना या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. कोणत्या कोणत्या ताईला 7500 रुपये आलेले आहेत एकदा नाव त्यांनी सांगायचे आणि तुम्हाला किती रुपये आलेले आहेत कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पुढचा सहावा हप्ता जो डिसेंबर महिन्याचा हप्ता होता, लेटेस्ट हप्ता डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो म्हणजे 9000 रुपये तुम्हाला आतापर्यंत कोणत्या कोणत्या ताईला भेटलेले आहेत. लक्षात घ्या, जर तुम्हाला 9000 रुपये जर भेटले असतील तर तुम्हाला पुढचा हप्ता 100% भेटणार आहे. या ठिकाणी कोर्टाचे मोठे आदेश आलेले आहेत. लाडक्या बहिणीला जर आतापर्यंत पैसे भेटत असतील तर या ठिकाणी तपासणी या ठिकाणी लवकरात लवकर करावी आणि ज्या पात्र ताई आहेत त्यांना लवकरात लवकर पैसे पाठवावेत. म्हणजे पुढचा सातवा जो हप्ता असणार आहे, ज्याची सर्व ताई आतुरतेने वाट पाहत आहेत, मग मकर संक्रांतीचा हा जो हप्ता असणार आहे, मकर संक्रांतीचं जे गिफ्ट असणार आहे, बोनस असणार आहे, ते लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला भेटणार आहे. लाडक्या ताईंनो, कोणत्या कोणत्या ताईला मकर संक्रांतीचा हप्ता हवाय एकदा पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह दिसत आहेत, सर्वांनी पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुम्हाला डेट आता दाखवणार आहे, तुम्हाला कधीपासून या मकर संक्रांतीचे पैसे भेटणार आहेत, तारीख देखील तुम्हाला आता या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे की आतापर्यंत तुम्हाला किती रुपये भेटले आहेत. चला, सकाळ न्यूजपेपरची ही बातमी तुमच्या समोर दिसते. या ठिकाणी न्यायालयाचं वगैरे बघा, या ठिकाणी मंत्रालयाचं पण तुम्हाला या ठिकाणी चित्र दिसत आहे. मोठा आदेश या ठिकाणी मंजूर झालेला आहे. लक्षात घ्या, लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची भेट 14 जानेवारी पूर्वीच मिळणार. डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे डिसेंबरचे पैसे तुम्हाला ऑलरेडी भेटलेत आणि जानेवारीचा लाभ देखील तुम्हाला या ठिकाणी म्हणजे 14 जानेवारीच्या अगोदर, 14 जानेवारीच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी जानेवारीचा हप्ता म्हणजे 6वा हप्ता या ठिकाणी भेटणार आहे. या ठिकाणी तुम्हाला एवढ्या महिलांच्या खात्यात जमा होणार प्रत्येकी 3000 रुपये. लक्षात घ्या, बऱ्याच ताईंना या ठिकाणी गफलत होत आहे की बाबा 3000 रुपये भेटणार आहेत का नाही. लक्षात घ्या, 3000 रुपये या ठिकाणी कधीचे आहेत, डिसेंबरच्या कोणत्या ताईला जर पैसे भेटले नसतील तर डिसेंबर आणि जानेवारी याचे मिळून या ठिकाणी 3000 रुपये आहेत. जर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता भेटला असेल तर जानेवारीचं तुम्हाला या ठिकाणी 1500 रुपये भेटणार आहेत. लक्षात घ्या, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये, प्रत्येकी 1500 रुपये भेटणार आहेत. आणि लक्षात घ्या, मार्च किंवा एप्रिल या महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये भेटणार आहेत. मोठा निर्णय या ठिकाणी समोर आलेला आहे. लाडक्या ताईंनो, वाटपाला देखील आता सुरुवात होणार आहे. वाटप या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोमवारपासून, जर झालंच तर सोमवारपासून, येणाऱ्या सोमवारपासून 14 तारखेपर्यंत या 8-10 दिवसामध्ये सर्व ताईंना 7वा हप्ता भेटणार आहे. मोठी गुड न्यूज सगळ्यांना आलेली आहे. कुणा कुणाला 7वा हप्ता हवाय एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की बऱ्याच लाडक्या ताईंना असं वाटत आहे की आता बाबा स्क्रुटनी लागली आहे, नियम आता या ठिकाणी कठोर झालेले आहेत, परत एकदा मोठे मोठे 5 नियम समोर आलेले आहेत, मग या नियमामध्ये आम्ही बसणार का नाही, या नियमामध्ये बसलो नाही तर आम्हाला पुढचा 7वा हप्ता भेटणार का नाही, अशा बऱ्याच गोष्टी लाडक्या ताईंच्या मनामध्ये आलेल्या आहेत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो टेन्शन घेऊ नका. तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, तुमचे पैसे तुम्हाला या ठिकाणी या टप्प्यात टप्प्यामध्ये मिळणार म्हणजे मिळणार, कारण की जी स्क्रुटिनी असणार आहे, स्क्रुटिनी या महिन्यापासून लागू होणार नाही, स्क्रुटिनी पुढच्या महिन्यापासून लागू होणार आहे. कारण की स्क्रुटिनी होण्यासाठी, स्क्रुटिनी म्हणजे काय, पूर्ण अर्जांची छाननी होण्यासाठी कमीत कमी एक महिन्याचा वेळ लागतो. कारण की 2 कोटी 46 लाख फॉर्म चेक करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये, म्हणून त्याला कमीत कमी 1-1.5 महिन्याचा कालावधी लागणार आहे. त्याच्यामुळे हा जो हप्ता असणार आहे जानेवारीचा हप्ता तुम्हाला डायरेक्ट भेटणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला 6वा हप्ता भेटला असेल तर 7वा हप्ता तुमच्या अकाउंटला 100% येणार आहे. हा दादा तुम्हाला 100% गॅरंटीने सांगतो, 100% लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतोय 100% गॅरंटीने सांगतोय, जर तुम्हाला 6वा हप्ता आला असेल तर 7वा हप्ता 100% येणार म्हणजे येणार. लक्षात घ्या, हा दादा तुम्हाला ज्या गोष्टी खऱ्या असतात, बरोबर असतात, त्या गोष्टी 100% गॅरंटी देऊन सांगतोय. तुम्ही म्हणत असाल की सर पडताळणी सुरू झाली आहे, सर अर्जाची छाननी चालू झाली, सर नियम एवढे लावायला चालू झालेत, मग आम्हाला पैसे भेटणार का नाही, मग आम्हाला काय बाद केलं जाणार का ना? तर लक्षात घ्या, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, 100% गॅरंटी के साथ सांगतो, 7वा हप्ता तुम्हाला मकर संक्रांतीचा जो हप्ता आहे, जानेवारी महिन्याचा हप्ता 100% तुमच्या अकाउंटला येणार म्हणजे येणार. जर तुम्हाला 6वा हप्ता भेटला असेल, 7वा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे, लक्षात घ्या. लाडका दादा तुमच्यासाठी एकदम खऱ्या गोष्टी सांगत असतो, त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो तुम्हाला परत एकदा सांगतोय, सर्वांना पैसे भेटणार म्हणजे भेटणार. 7वा हप्ता सगळ्याला भेटणार म्हणजे भेटणार. काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. तुम्ही म्हणत असाल की सर पडताळणी होणार आहे, आम्हाला नियमामध्ये बसवणार का नाही, स्क्रुटिनी होणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. ह्या महिना तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. काळ्या दगडावरली पांढरी रेषे, टेन्शन घेऊ नका. लक्षात घ्या, लाडका दादा तुमच्यासाठी मदत करत आहे, तुम्हाला सगळ्यांना भीती जी वाटत आहे ते भीती दूर करत आहे, तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. त्याच्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचंय, कारण खूप महत्त्वाचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मी दररोज देत असतो, महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी सांगत असतो. त्याच्यामुळे चॅनलला जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब लगेच करून ठेवायचं आहे, बाजूची बेल आयकॉन दाबायची, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहता येणार. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो सगळ्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचंय, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय कुणी जायचं नाही. एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह दिसत आहेत, एवढ्या हजारोमध्ये ताई लाईव्ह दिसत आहेत आणि <coughs> लाईक्स बघितलं तर 50 50 60 लाईक दिसत आहेत, 50-60 लाईक आणि 1000 लाईक, 1000 ताई आता व्हिडिओ बघत आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी लाईक करायचे दादाच्या व्हिडिओला, 100% तुमच्या अकाउंटला पैसे भेटणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.